नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आम्हाला सर्वांना या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आम्हाला या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आम्हाला या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचं आता उत्तर प्राप्त करूया. तत्पूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दोन वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी पोहोचला आहे. जर या घडामोडींचा विचार केला तर सोयाबीनचं भविष्य प्रचंड तेजीत तर या ठिकाणी दिसत नाही, पण पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजार भावात मात्र तेजी येऊ शकते. ही तेजी शंभर रुपयाची असणार अथवा दोनशेची, पण याच्यापेक्षा जास्त तेजी सोयाबीनच्या बाजार भावात येण्याची शक्यता दिसत नाही. म्हणून विक्रीचा विचार करत असताना एकदा सोयाबीनची विक्री अजिबात करू नका. मग कधी आणि कशी करायची सोयाबीनची विक्री तर बघा, लक्षात ठेवा. चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के, पाच हजार दोनशेच्या भावावर पंचवीस टक्के या पद्धतीनं जर आपण सोयाबीनची विक्री केली तर या तेजीचा होईल आपल्याला फायदा. पण ही बाजारभाव पातळी आपल्याला मान्य नसेल तर आपण टप्प्या टप्प्यानं सोयाबीन विक्री करण्याचा निर्णय घ्या, ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के मित्रांनो फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.